Good morning. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि पहा अजून ऊन काय पडलेलं नाही आणि थंडगार अशी हवा सुटलेली आहे. तर त्या ताईंच्या घरी कसली तरी पूजा दिसते, त्यामुळं आंब्याची पानं तोडायची चालू आहेत. समोर जे झाड दिसतं ते कशाचं आहे, खूप सारे फुलं लागलेले आहेत, मला कमेंटद्वारे नक्की सांगा.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आषाढी पौर्णिमा आहे आणि आज गुरुपौर्णिमा पण आहे. आषाढी पौर्णिमेलाच गुरुपौर्णिमा असंही म्हटलं जातं. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर आपल्या गुरुचा हा मान सन्मान आजच्या दिवशी हा केला जातो आणि आपला हा पहिला गुरु हा आपले आई वडील असतात आणि त्यानंतर मग आपले शिक्षक असतात. आज रविवार आहे आणि रविवारचे थोडंसं कामाला थोडंसं लेट झालेलं आहे आणि आपल्याला नाश्ताही बनवायचा आहे सकाळचा आणि मुलं काय अजून उठलेले नाहीत. तर मी पूर्ण तयार झालेले आहे. तर आपल्याला आता देवपूजा करून घ्यायची आहे, उंबरठा लेपनही करायचं आहे. तर म्हटलं आज गुरुपौर्णिमा आहे तर आपण आता देवपूजाही करून घेऊया आणि त्यानंतर उंबरठा लेपनही करूया. चला मग आपण आता वेळ न घालवता आपण आता पूजेला सुरुवात करूया. गुरुपौर्णिमेची पूजा ही मी एकदम सिंपल पद्धतीने करणार आहे, कारण की आपल्याला जे सत्यनारायणचा जो फोटो असतो तो आपल्याकडे नाही, त्यामुळे आपले जे रेग्युलर देव आहेत तिथेच देव्हाऱ्यामध्ये आपण देवपूजा करणार आहोत. आणि मुलांना नाश्त्यामध्ये आज आपल्याला तरी पोहे बनवायचे आहेत, कारण की 2-3 दिवसापासून त्यांचं डिमांड होतं की आम्हाला तरी पोहे खायचे. तर आपण तरी पोहेही कसे बनवायचे एकदम सोप्या पद्धतीने तेही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. तर सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि तुम्ही बाहेर पाहू शकता थोड्या वेळापूर्वीच पाऊस झालेला आहे. आपल्यावर जे संस्कार केलेले असतात ते पूर्णपणे आपल्या आईवडिलांचेच पुण्याईमुळे आपल्याला ते संस्कार भेटलेले असतात. तर आपण आता गार्डनमधून एकदम फ्रेश असे फुलं आणलेले आहेत आणि पावसाळा चालू आहे त्यामुळं आपल्याला आता फुलं पाहिजे तेवढे भेटतात जास्वंदाचे. तर चला मग आपण आता पूजेला सुरुवात करूया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. तर अशा पद्धतीने आपली आता पूजा करून झालेली आहे.
घरातल्या देवतांची आपली आता पूजा करून झालेली आहे. त्यानंतर आपण हळदीचे उंबरठा लेपन करून घेऊया. तर आज गुरुपौर्णिमा आहे, त्यासाठी म्हटलं आपण आता हळदीचे उंबरठा लेपन करून घेऊया. उंबरठा लेपन केल्यामुळे घरामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी असते ती बिलकुलही बाहेर जात नाही आणि जी बाहेरची निगेटिव्ह एनर्जी असते ती घरामध्ये येत नाही. एकदम प्रसन्न असं वातावरण घरामध्ये राहतं. तर अशा पद्धतीने मी लक्ष्मीचे पावले काढलेले आहेत. त्यानंतर आपण आता छोटीशी रांगोळी काढणार आहोत. तर आपण आता उंबरठ्यावरती स्वास्तिक काढून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला जेवढ्या रांगोळी काढायच्या आहेत उंबरठ्याभोवताली तर तेवढे आपण आता रांगोळी काढून घेऊया. कोणतीही पूजा असेल तर उंबरठा लेपन केल्याच्या नंतर एकदम प्रसन्न असं वातावरण घरामध्ये निर्माण होतं. तर आपली घरातली पूजाही करून झालेली आहे. तर आपण आता येथे रांगोळीही काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता डिझाईन काढलेली आहे. तर रांगोळी काढण्यासाठी आपल्याला बराच वेळ लागलेला आहे. तर अशा पद्धतीची आपली कम्प्लिटली आता ही रांगोळी काढून झालेली आहे. तर आज खास दिवस आहे गुरुपौर्णिमा, त्यामुळं म्हटलं उंबरठाही लेपन झाल्याच्या नंतर आपण उंबरठ्याची पूजाही करून घेऊया. तर आपण आता स्वास्तिक काढलेलं आहे. तर स्वास्तिकवरती आपण हळदी कुंकू, त्यानंतर फुलंही वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण आता उंबरठ्याची ही पूजा करून घेऊया. तर आज गुरुपौर्णिमा आहे, त्यासाठी आपण अशा पद्धतीने उंबरठ्याचं लेपन आणि त्यानंतर आपण आता पूजा करून घेतलेली आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी अशा पद्धतीची पूजा मांडली जाते, परंतु एकदम सिंपल पद्धतीने येथे मी पूजा केलेली आहे.
तर आज आपल्याला तरी पोहे बनवायचे आहेत, त्यासाठी आपण सर्व साहित्य भाजून घेतलेले आहेत. तर येथे आपण एक कांदा एकदम लालसर रंगावर भाजून घेतलेला आहे, एक अद्रकचा तुकडाही घेतलेला आहे, त्यानंतर थोडंसं आपण खोबरं घेतलेलं आहे, ते बी चांगल्या लालसर रंगावर भाजलेलं आहे. तरीसाठी आपण तरीच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, फोडणीसाठी लसूण आणि 2-3 चम्मच आपण तीळ घेतलेले आहेत, धने आणि फुटाणे. तर एवढे साहित्य आपण आता पूर्ण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर आपण आता काळे चणे बॉईल करून घेतलेले आहेत आणि फोडणीसाठी लसूणही बारीक केलेला आहे, वाटण बी बारीक करून झालेलं आहे आणि आपली आता कढई बी गरम झालेली आहे. तर चला मग आपण आता तरी कशी बनवायची ते पाहूया. तेल गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आपण आता मोहरी टाकूया. तर मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. तर मोहरी चांगली तडतडली की लगेच आपण अर्धा चम्मच जिरा टाकायचे. तर आपले आता जिरेही चांगले फुललेले आहेत. तर आपण आता खलबत्त्यामध्ये ठोसर असा लसूण बारीक करून घेतलेला आहे, तो आता फोडणीमध्ये टाकूया. लसणाला चांगला सोनेरी रंग येऊन द्यायचा आणि त्यानंतर मग आपण वाटण टाकूया. तर लसणाचा कलर हा चेंज झालेला आहे. तर जे आपण आता वाटण बनवून घेतलेलं आहे ते टाकूया आपण आता.
तर वाटणाला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं.
या वाटणामध्ये आपण आता काही मसाले टाकूया. कोल्हापुरी 2 चम्मच मसाला टाकूया. त्यानंतर अर्धा चम्मच हल्दी पावडर आणि 1 चम्मच आपण गरम मसाला टाकूया आणि सर्व मसाले आपण चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपला हा मसाला पूर्णपणे परतून झालेला आहे आणि पूर्णपणे तेल सोडलेलं आहे या मसाल्याने. बॉईल केलेले काळे चणे आहेत ते आपण आता या मसाल्यामध्ये टाकूया आणि आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं यामध्ये पाणी टाकायचं आहे. परंतु यामध्ये पाणी टाकताना गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला तरी चांगली येते आणि भाजी लवकर तयार होते. तर आपल्याला जेवढं पाणी हवं आहे आणि जेवढा रस्सा हवा आहे तेवढा आपण आता करून घेतलेला आहे. जास्त पातळी भाजी करायची नाही आणि यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया आणि 5 ते 10 मिनिटांसाठी आपण आता भाजीला उकळी येऊन देऊया. तर तिकडे आता भाजीला उकळी येत आहे तोपर्यंत आपण आता इकडे तयारी करून घेऊया. तर पोहे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर आपण आता यामधले जो कचरा असेल तो पूर्णपणे चाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर यामध्ये थोडंफार जर कचरा असेल तर चाळणीने अशा पद्धतीने जर चाळलं तर पूर्ण घाण यामधली निघून जाते. तर आपण आता स्वच्छ पाण्याने हे पोहे धुवून घेऊया. चाळणीमध्ये जर आपण पोहे धुवून घेतले तर कचरा असेल किंवा माती असेल ते पूर्णपणे खाली निघून जातो आणि अशा पद्धतीने जर धुतले तर पोह्याचा चिखलही होत नाही. तर आपण आता पोहे स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत तर पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे. 10 मिनिटाच्या नंतर आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. तर त्यामध्ये आपण आता खूप सारी कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने काळ्या चण्याची भाजी आपली तयार झालेली आहे. एकदम झणझणीत अशी आपण भाजी तयार केलेली आहे. तर आपल्याला पोहे बनवायचे आहेत. तर चला मग आता पोहे बनवूया. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण अर्धा चम्मच मोहरी घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडली लगेच आपण त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरे फुलले की लगेच आपण त्यामध्ये कांदा टाकूया. कांदा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊ झाला की त्यामध्ये आपण एक टमाटर टाकूया. तर टमाटरही आपण आता परतून घ्यायचा आहे. अर्धा चम्मच आपण आता यामध्ये हळदी पावडर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तर कांदा चांगल्या प्रकारे परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण आता जे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे ते तेलामध्ये टाकूया आणि सारे आपण आता परतून घ्यायचं आहे. आपण आता झणझणीत अशी आपण तर्री बनवलेली आहे. त्यासाठी मी पोह्यामध्ये थोडीशीच मिरची घालणार आहे, कारण की झणझणीत तर्री बनवल्यामुळं पोहे आणि हे दोन्ही जास्त तिखट असेल तर मुलं खाणार नाही, त्यामुळं कट करूनच मिरची टाकलेली आहे. तर आपण यामध्ये आता पोहे टाकूया. पूर्णपणे पोहे असे मोकळे करून घ्यायचे आणि त्यानंतर मग कढईमध्ये टाकायचे. आता आपण मिक्स करून घेऊया.
पोह्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण आता 10 मिनिटांसाठी कढईवरती झाकण ठेवून चांगल्या प्रकारे वाफ काढून घेऊया. 10 मिनिटाच्या नंतर आपण झाकण खोलून आता पोहे हलवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले हे पोहे तयार झालेले आहेत. तर यामध्ये आपण आता अर्ध लिंबू पिळून टाकूया. त्यानंतर आपण आता चुटकीभर साखर टाकायची आहे आणि खूप सारी कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने आपले आता तरी पोहे तयार झालेले आहेत. आता मिक्स करून घेऊया आणि आपण आता गॅस बंद करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता झणझणीत अशी आपली तरी तयार झालेली आहे आणि साईडला पोहेही तयार करून झालेले आहेत. चला मग आपण आता ताटामध्ये तरी पोहे काढून घेऊया. तर आज रविवार होता, तर मुलांचं डिमांड होतं की आई काहीतरी वेगळं बनव आज. तर म्हटलं आज रविवार आहे, टाईम पण आहे, तर म्हटलं आपण आज तरी पोहे बनवूया. तर अशा पद्धतीने एकदम झणझणीत असे आपण तरी बनवलेली आहे. त्यानंतर येथे पोहेही बनवलेले आहे, प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तर पोह्यामध्ये आपण आता रस्सा टाकून घेऊया आणि येथे मी रस्सा टाकल्याच्या नंतर थोडीशी शेव टाकायची आहे, परंतु आपल्याला जी छोटाली शेव असते ती काय आपल्याला भेटली नव्हती, तर मोठाली शेव टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण आता तरी पोहे बनवून झालेले आहेत. एकदम सिंपल पद्धतीने येथे मी बनवून दाखवलेले आहेत. चला मग आपण सर्वजण आता नाश्ता करून घेऊया.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.